नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पालकाची घोटून पातळ भाजी. पूर्वीच्या काळी या प्रकारेच भाजी केली जात असे. पालकाच्या एका जुडीत आपण चार ते पाच जणांसाठी भाजी करू शकतो. काही ठिकाणी शेपू व पालकाची एकत्र भाजी मिळते, जुडी नसते, तिची पण अशी घोटून भाजी छान लागते. भाजीत टाकण्यासाठी आपण दोन तास आधी शेंगदाणे व चणा डाळ भिजत ठेवली होती. आपण इथे अर्धा वाटी चणा डाळ व पाव वाटी शेंगदाणे दोन ते तीन पाण्याने धुवून नंतर भिजत टाकलेले आहेत. आता आपण चणा डाळ व शेंगदाणे कुकरला शिजत ठेवू. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करू व कुकर साईडला ठेवू. आपण एक जुडी पालक निवडून व तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पालक बारीक चिरून घेऊ. आपली पालक चिरून तयार आहे. आता आपण पालक एका पातेल्यात शिजायला ठेवू. त्यात आपण दीड ग्लास पाणी टाकू. आता झाकण ठेवून गॅस फुल करून भाजीला उकळी येऊ देऊ. भाजीला उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून झाकण ठेवून पालक आठ ते दहा मिनिटं शिजू देऊ. पालक शिजल्यानंतर गॅस बंद करू. पालकातले पाणी आपण दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊ. हे पाणी आपण नंतर भाजीसाठी वापरणार आहोत. पालकातले पाणी काढल्यानंतर पालक रवीच्या सहाय्याने चांगला घोटून घेऊ. आता पालकात एक वाटी बेसन पीठ टाकू व रवीच्या सहाय्याने चांगले घोटून घेऊ. सुरुवातीला घोटताना पाणी टाकायचे नाही. जर आपल्याला दोन ते तीन जणांसाठी भाजी करायची असेल तर बेसन पीठ अर्धा वाटीच टाकावे. ही भाजी आपण चार ते पाच जणांसाठी करणार आहोत म्हणून एक वाटी बेसन पीठ टाकले आहे. नंतर थोडे थोडे करून भाजीत भाजी शिजलेलेच पाणी टाकावे. इकडे आपण पालक शिजवलेले सर्व पाणी वापरलेले आहे. रवीच्या साहाय्याने भाजी नीट घोटून घेऊ.
आता आपण भाजी तयार करायला घेऊ. त्यासाठी एका कढईत पाऊण पळी तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर तेलात एक चमचा जिरे व मोहरी टाकू. ती तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग टाकू. आता गॅस बंद करून त्यात बारीक चिरलेला लसूण टाकू. इथे आपण एक कांडी लसूण घेतलेला आहे. लसूण चांगला तळू देऊ. नंतर तेलात एक चमचा तिखट व अर्धा चमचा हळद टाकू. लगेच त्यात घोटलेली पालक टाकू. आपली फोडणी जळू नये म्हणून गॅस बंद केला होता. आता आपण गॅस सुरू करू. आता भाजीत कुकरमध्ये शिजवलेले डाळ व शेंगदाणे टाकू व नीट मिक्स करू. भाजीत थोडे पाणी टाकू. चवीनुसार मीठ टाकून नीट मिक्स करू. भाजीत आपण आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकतो. आता कढईवर झाकण ठेवून गॅस फुल करून भाजीला उकळी येऊ देऊ. भाजीला उकळी आलेली आहे. आता झाकण न ठेवता भाजी पाच मिनिटं चांगली उकळवून घेऊ, म्हणजे भाजीतले पीठही चांगले शिजेल. पाच मिनिटानंतर गॅस बंद करू. आता गॅस बंद करू. आता आपली चविष्ट अशी पालकाची घोटून भाजी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, भाकरी, साधी खिचडी व भाताबरोबर खाऊ शकतो. रेसिपीसाठी लागणारे साहित्य व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ही रेसिपी करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.